ही संघर्ष समिती आयोजित करण्यामागं, निर्माण करण्यामागं सविस्तर असं डॉक्टर सुनील धोंडगे साहेब यांनी आणि विजय धोंडगे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही काही वेगळं करायची गरज नाही, परंतु या भागाचं नेतृत्व उदासीनता असल्यामुळं मागचा 5 वर्ष दाजी भाऊजीचा काळ गेला आणि आता तो पुढे सुद्धा 5 वर्ष तोच जाणार आहे. या नेतृत्वाला आपल्या मतदारसंघाच्या विकासाची गरज नसून फक्त समाजकारणाऐवजी राजकारण करण्यावर भर आहे हे आपल्याला. परंतु निवडणूक आली की भूलभुलया लबाड लाताड बोलून निवडणूक कशी जिंकली पाहिजे याचं सूत्र या नेतृत्वाला असं माहीत आहे. मागच्या 10 वर्ष सुद्धा त्यांनी असंच आपल्याला गोड बोलून, थापा देऊन या मतदारसंघावर राज्य करण्याचं काम केलेलं आहे. मग सत्ता कुठल्याही पक्षाची असो, मग परत सत्तेसोबत जायचं, कधी अपक्ष, कधी राष्ट्रवादी, कधी काँग्रेस, कधी भाजप, असं वेगवेगळ्या पक्षातून नेतृत्व करीत यांचा कार्यकाल चालू आहे. मित्र हो, यांनी फक्त राजकारण यांच्या कुटुंबाच्या पलीकडे 20 वर्षात कधी केलेलं नाही, आपल्याला सगळ्याला माहिती. मग राजकारणामध्ये काम करत असताना मग मतदारसंघाचा विकासाच्या ऐवजी या भागात मग हुकुमशाही कशी राबवता येतील, अधिकाऱ्याला धरून पदाधिकाऱ्याला जे कोणी आपण विरोध करतोय, कोणी जे संघर्ष करतोय त्याला वेगवेगळ्या माध्यमातून दबाव टाकून आंदोलन चिडण्याचा प्रयत्न, चिरडून टाकण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे आणि भविष्यात सुद्धा ते करू शकतो. यांना आपल्या मतदारसंघाचं काही देणं घेणं नाही, फक्त या गावागावात घरोघर भांडणं लावणे आणि त्याच्यातून राजकारण करणे एवढाच उद्देश आहे. आता सिंचनासाठी हे खरं आंदोलन आहे. धोंड प्रकल्प असेल, अंतेश्वर बंधारा असेल, लिंबोटी असेल, मन्याड असेल, जे आपल्या या भागातील या भूमिपुत्राच्या जमिनी या प्रकल्पाला गेल्या, परंतु या प्रकल्पाचा फायदा मन्याड झालं, बिलोली नायगाव तालुक्याला फायदा, लिंबोटी झालं, आता पाणी अहमदपूर उदगीरला चाललंय. म्हणजे जमिनी आपल्या चालल्यात, पाणी इतर तालुक्याला, जिल्ह्याला. आमचं म्हणणं नाही की बाबा पाणी हे आपण कोणी रोखू शकत नाही, दिलंही पाहिजे पाणी पिण्यासाठी, परंतु आपल्या भागात आपल्या सिंचनाची व्यवस्था परिपूर्ण करून उर्वरित शिल्लक पाणी देण्यास कोणाची हरकत नाही. पण तसं न करता त्यांनी आपल्या भागात दरवर्षी टँकर न असते विहीर आधी. आता लोह्याला आपल्या खडक मांजरीत अंतेश्वर आपण बंधारा आहे, खडक मांजरीचा प्रस्ताव आता बंद टँकर चाललो पंचायत समितीत येत आहे. म्हणजे याचा विचार केला पाहिजे की हे पाणी कुठं असून कुठं चाललंय. परंतु मी आपल्या माध्यमातून या नेतृत्वाला परत एक बार विनंती करू इच्छितो की हे जे काही रद्द झालेले प्रकल्प, आपलं प्रकल्प बाहेर चाललेले पाणी ते रद्द करून आपल्या या जमिनीला पाणी मिळालं पाहिजे, या जमिनीचं सिंचन वाढवलं पाहिजे, शेतकऱ्याची आर्थिक उन्नती झाली पाहिजे. हे काम अगोदर करा आणि तुम्हाला काय राजकारण करण्याचे मतदारसंघात करा, बाहेर करा. आम्ही सक्षम आहोत, सगळेजण राजकारणात आहोत, परंतु आपल्यासोबत कधीच आपल्यासोबत सक्षम आहोत आपल्यासोबत राजकारण करण्याचे, परंतु या राजकारणामध्ये शेतकऱ्याचा बळी जाऊन न गेला पाहिजे एवढी आपण काळजी करावी. आणि मी संघर्ष समितीला विनंती करतो की आपण जे काही 4-5 मागण्या मांडल्या, परंतु बळी पाटलानं मगाशी विष्णुपुरीचा विषय काढला, काही अर्धवट प्रकल्प राहिलेले आहेत, म्हणजे शिराढोण लिफ्ट सुद्धा अर्धवट काम चालू आहे, ते सुद्धा या समितीच्या विनंती करतो की ह्या मागण्यामध्ये आपण समाविष्ट करावं. आम्ही तुमच्या सोबत आहोत संघर्ष करण्यासाठी, कुठेही जिथं गरज पडली तिथं बोलवा, आम्ही वेळोवेळी आपल्या सोबत आहोत, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. परत एक बार आपला अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.